नमस्कार. लग्न ही परमेश्वराने निर्माण केलेली सुंदर अशी गोष्ट, ज्याला आपण साक्रामेंत असं म्हणतो. परमेश्वराने हा साक्रामेंत निर्माण करण्यामागे मुख्य हेतू म्हणजे स्त्री आणि पुरुष यांनी एकत्र यावं, एका नवीन कुटुंबाची निर्मिती करावी आणि ह्या साक्रामेंताद्वारे पवित्र आणि सेवेचं जीवन जगावे. किती सुंदर हा साक्रामेंत आहे. वसईत सर्वत्र हा साक्रामेंत जो आहे तो मोठ्या आनंदाने साजरा केला जातो, परंतु अलीकडच्या काळामध्ये हा साक्रामेंत बाजूला राहिलेला आहे आणि सोहळ्याला महत्त्व सुरू झालेलं आहे. आणि म्हणूनच अनेक बाबतीमध्ये आपल्या वसईमध्ये ज्या प्रथा सुरू झालेल्या आहेत ह्या लग्नाच्या बाबतीत, त्या प्रथेद्वारे आपली जी संस्कृती आहे ती संस्कृती हळूहळू कुठेतरी लोप पावत आहे आणि ह्या साक्रामेंताला वेगळंच वळण मिळत आहे. लोक ह्या साक्रामेंताकडे दुर्लक्ष करत आहेत आणि सोहळ्याकडे त्यांचं अधिक लक्ष केंद्रित होत आहे. आणि म्हणूनच संत मेरी मॅगदलेन चर्च मुळगाव धर्मग्रामातील मरियम युथ संघटनेतर्फे आम्ही एक छोटासा प्रयोग पथनाट्याद्वारे कदाचित आपल्या डोळ्यामध्ये अंजन टाकण्यासारखा असू शकतो. आणि म्हणूनच ह्या पथनाट्याद्वारे आम्ही आपल्या लोकांसमोर आणि समाजासमोर हेच स्पष्ट करण्याचा प्रयत्न करत आहोत की सोहळ्यांपेक्षा आणि इतर कार्यक्रमापेक्षा साक्रामेंताला अधिक महत्त्व द्या. या पथनाट्याद्वारे नक्कीच आपल्याला काहीतरी शिकण्यासारखं मिळेल या शंका नाही.
मरियम युवा संघटना सादर करीत आहे पथनाट्य लग्न साक्रामेंत की सोहळा.
नातं झालं, वरडाई डेट पण ठरली, आता पुढं काय?
पुढं काय? पुढं काय?
आता पुढं केटरिंगची ऑर्डर कोणा द्याशी य बघासय, मग मांडा कोणा द्यासा य पण बघासय. अख्ख्यात इम्पॉर्टंट गोष्ट, कोणाकोणाला वारणी कराशेत य बघासय. जाऊन जाऊन आपल्याला वारणी केलती त्यांना वारणी करायला लागतील.
त्यान वारतील म्हणून आपण काय वारतीलच पाय का? आपल्या परिस्थितीप्रमाणे वराड करश. कोविड मध्ये झाली ना वराड 10-15 लोकात, मग आता काय गरज हजारेन लोक वारशी.
वारणं घ्या वारणं. पुढच्या महिन्यात 30 तारखेला आमच्या अटे वराड आहे. मीटिंग पासून ते पोसापर्यंत अख्ख्यावाने असं तुम्ही अख्खे जण मला तटे दिले पाहिजे.
अरे अगोदरच तीन तीन वारणी आल्यात, कटे जासं तेच काय कळे नाही.
अरे वारणा आले खरं, पण मनात जायला कंटाळा आलाय. तटे दारू नाही ना. एक काम करते, बायको ना पोरांना तटे ओढीते ना, मी वेगळ्या मेरे जाते. मी नाही केले दोन स्कॉच भर अशी आहे.
वारणी एक हो का तीन हो, जर तुम्हाला जायला जमासं नाही ते आधी सांगा, तर घर धण्याला प्लॅनिंग करता येईल आणि जेवणा नास वासा नाही.
ही पद्धत आपण मुळगावपासून चालू करू. कोणाला काहीच राग याचा नाही, उलट घरधन्यांना आखणी करायला बरं पडेल.
वराडा वारणा आला त्यारी ड्रेस पीसची कापडं पण आली.
तीन तीन ड्रेस पीस, 2-2 हजार शिलाई आणि वापरो असं एकदाच.
ड्रेस पीसची आणि शिलाई पण दिली ते कवडं बरं होईल ना. त्यातच ते बिजव घराचं वराड आहे, होण्या भाव लाखावरती गेल्यात. हे वाकडे करता करता कमर वाकडी वाशे.
चला चला, पाण्याला नाही का जायचं?
अरे अख्खे जमले पाण्याला झाला, पण गाडी कटे आहे?
गाडी? कोणती गाडी?
अरे तुम्हाला माहिती नाही का? अरे सरबतवाले गाडी. अख्खा वर आहे गाडीला कोण कुत्रे इसारी नाही, पण वराडा चालू झाली काय गाडी डिमांड जाम वाढते.
अरे या गाडी रस्ते अख्खा बारसा सेटअप केला जाते ना, आपली लोक कवडी दारू पितात या अख्ख्या वसईभर प्रदर्शित केलं जाते.
जागे व्हा, जागे व्हा.
स्वतःही लाज काढू नका. जागे व्हा, जागे व्हा. बार ऑन व्हील्स बंद करा. बार ऑन व्हील्स बंद करा.
अरे चला पटापट, कवडा टाइमपास करतात तुम्ही? मिसाला नाही का जासं?
अरे तयारी ते झाली पाय, पाण्याला 3 वाजिलेत काल. उठवलं ते पाय लवकर.
चला हांगतात ती नवरी मेकअप करून बावले, पण त्या करवल्या त्या तयार झाल्या पायत ना. कापडं दिले 2-2 हजार शिलाई भरले, फोटो काढले पायत ना. पहिला फोटो मंग मीस.
पाहुणे आले, मांडव भरला, पण नवरा नवरी कट्यात.
पाहुणे? कोण पाहुणे? माना फोटोग्राफीन मतलब 1.5-2 लाखा पॅकेज घेतले, पैसे वसूल झाले पाहिजेत ना. अरे 1000-2000 फोटो काढतात, ते सिलेक्ट करता पोरांनी बाल्टी मोतात, तरी अल्बम काय नाही.
म्हणून वराडात मज्जा करा, नासा, गाणी बोला, पण लग्न एक साक्रामेंत आहे या लक्षात ठेवा. देव बापाला राग आयलाय, दुनियेत पापांचा बोजा जायलाय, नै मानित परमेश्वराला असून राजांचा राजा, म्हणून अन्नाचा तोटा जायलाय. देव बापाला राग आयलाय.